काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
नमस्कार. आजचा दिवस हा माझ्या राजकीय जीवनातला अतिशय आनंदाचा दिवस आहे. ज्या उद्देशानं रत्नागिरीतून राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली होती, त्याच रत्नागिरीमध्ये सुमारे तीस हजार युवक आणि युवतींना रोजगार देणारा प्रकल्प मी उद्योगमंत्री झाल्यानंतर माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्रजी आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली आणू शकलो, याबद्दल मला मनापासूनचं समाधान आहे. आज झालेल्या कॅबिनेट मिटिंगमध्ये रत्नागिरी जिल्ह्यासाठी काही विशेष धोरणं निर्माण करून त्यानंतर जी कॅबिनेट सब कमिटी झाली, त्याच्यामध्ये वेल्लोरे I T park हा रत्नागिरीमध्ये एकोणीस हजार पाचशे पन्नास कोटी रुपयाच्या गुंतवणुकीचा प्रकल्प आम्ही मंजूर करण्यामध्ये यशस्वी झालो. रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेडचा दुसरा दहा हजार कोटीचा प्रकल्प रत्नागिरीमध्ये मंजूर करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. पहिल्या टप्प्यातला प्रकल्प वेल्लोरे I T पार्कचा होईल. त्याच्यातनं सुमारे तीस हजार ते तेहतीस हजार युवक आणि युवतींना रोजगार रत्नागिरीमध्येच मिळणार आहे. आचारसंहितेच्या अगोदर त्याच्यावर कार्यवाही करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. तामिळनाडू बेस असलेली ही कंपनी आहे आणि मला सांगताना मनापासूनचा आनंद आहे की आतापर्यंतच्या कोकणातल्या इतिहासातलं सगळ्यात मोठे प्रकल्प हे रत्नागिरीमध्ये, रत्नागिरी तालुक्यामध्ये होत आहेत.
स्टरलाईटची जमीन जी आम्ही भूसंपादन केली होती ती नंतर कोर्टामध्ये काही उद्योजक केले होते, ती जमीन आज एम I D सीच्या ताब्यात आलेली आहे आणि त्याच जमिनीवर वेल्लोरे I T park हा करण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलेला आहे. विशेषतः राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना मी मनापासून धन्यवाद देतो. माझ्या राजकीय जीवनाचं हेच उद्दिष्ट होतं की ज्या मतदारसंघानं मला राजकीय मोठं केलेलं आहे त्या मतदारसंघातल्या तरुणांना आणि तरुणींना त्याच ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे आणि म्हणून रत्नागिरीसह रत्नागिरी जिल्ह्यातल्या युवकांना आणि युवतींना रोजगार देणारं दालन आज खुलं झालंय, याचा मनस्वी आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे आणि म्हणून हा आनंद आपल्या बरोबर शेअर करावा म्हणून मी आपल्याशी संवाद साधतोय. तातडीनं हा प्रकल्प उभारण्याचं काम सुरू होणार आहे.